लोहारा शहरामध्ये तालुका क्रीडा कर्मचारी संघ यांच्या वतीनं तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समिती, सावित्रीबाई सखी मंच लोहारा आणि लोहारा तालुका भाजपाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
लोहारा तालुका क्रीडा कर्मचारी संघाच्या वतीने हायस्कूल लोहारा मैदानावर तालुक्यातील सर्व क्रीडा कर्मचाऱ्यांच्या संघातर्फे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. तर सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समिती आणि सावित्रीबाई सखी मंच लोहारा यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शहरातील शिवनगर येथील माळी कॉम्प्लेक्स येथे अभिवादन करण्यात आले. विविध ठिकाणी नगरसेविका श्यामल माळी, शमाबी शेख, जालिंदर कोकणे, अविनाश माळी तसेच शिवसेना तालुका प्रमुख अमोल बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्या मीरा माळी, राजेंद्र माळी, विकास घोडके, भीमाशंकर डोकडे, गजानन मक्तेदार, इक्बाल मुल्ला, दगडू तिगाडे, कमलाकर सिरसाट सह आदी सहभागी झाले होते. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.